मला आनंद की त्यांचं मन इकडे होतं निर्णय घ्यायला उशीर झाला पण निर्णय घेतला आणि हा निर्णय फक्त इंदाफर नाही तर सलन उसाच्या धंद्याला मदत करणारा आणि महाराष्ट्राच्या समाज करणारा शक्य देणारा अशा प्रकारचा हा निर्णय मी ने... ज्या दिव्याच्यासाठी या ठिकाणी उभा नाही तिथं बदलते आज हाच कार्यक्रम झाला निघायच्या वेळेला आणखी कुठून तरी हो होता आणि त्यांनी हत्या केला की आई इंदा फुलला चालू आहे चौदा तारखेला आमच्याकडे आलेच पाहिजे काय कार्यक्रम आहे म्हणजे इंदा फुरला येतोच आमच्याकडं म्हणजे कुठं ते म्हणजे फलटन समजलं आता याच्यानंतर फलटण फलटण झाल्याच्या नंतर जवळपास एक महिन्याचे सगळे दिवस रूप झालेत मोठ्या प्रमाणात लोकांच्या मनामध्ये निर्णय आहे ते एकत्र आलं पाहिजे परिवर्तन झालं पाहिजे आणि महाराष्ट्राचं चित्र वेगळं आहे हे समजून हिंदुस्थानला दाखवलं पाहिजे आणि ती दाखवायची संधी आज या निमित्तानं सगळ्या महाराष्ट्रात आलेली आहे आणि म्हणून त्या रस्त्याने अपघात जायचे तुम्हा सगळ्यांच्या मनामध्ये काही गोष्टीच्याबद्दल स्पष्टता आहे का नाही हे मला काही कळलं नाही काही काम द्यावं असं त्यांनी सांगितलं हर्षोर्धा बोलता बोलता म्हणजे काही काम आम्हाला द्यावं असं आहे की काही कामं करायला हशवर्थनची काय गरजे कठीण काम असेल लोकांच्या हिताचं असेल लोकांचं जीवन बदलायचं असेल अशी कामं हर्षवर्थनं द्यावी आणि ती जरची असेल तर पहिलं काम तुम्हाला करावं लागेल तुम्ही त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवा मी जो राष्ट्रीय सिंगतोय मला स्वतःला उभं राहायचं नाही चौदा वेळेतून मला निवडून दिलं त्या चौदा ते सात वेळा इंदापूर तालुक्याने वत्र दिली त्यामुळे मला स्वतःसाठी काही मागायचं नाही मला महाराष्ट्र वाद जायचं आहे महाराष्ट्राचा चेहरा वाढवायचा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांचं जीवनमान बदलायचं आहे आणि त्यासाठी राष्ट्रवादी आहे आणि त्यामुळं हे जर करायचं असेल तर म्हणा ज्यांच्याकडे कर्तृत्व आहे ज्यांच्याकडे अनुभव आहे ज्यांच्याकडे प्रशासन आहे अशाही लोकांची आवश्यकता आहे आणि ती पूर्तता करायची असेल तर विधानसभेत वाचवणं हे तुमचं काम करण्याची जबाबदारी महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका